नमस्कार मित्रांनो, आज बनवते bhendimasala. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय. इकडे धणे आणि जिरं कुटून घेतलेलं आहे. एक कांदा कापून घेतलाय. ही लाल मिरच्यांची पेस्ट केली होती. इकडे लसूण आणि अद्रक टेचून घेतलेलं आहे. इकडे 4 काजूची पेस्ट तयार करून घेतली आहे. एक टॅमॅटो प्युरी केली आहे आणि भेंडी घेतली आहेत. आज मला ना छान छोटी छोटी भेंडी भेटली आहे आणि माझ्या लेकीला प्रचंड भेंडी आवडतात. त्या अगोदर कशी भेंडी कापायची आहे ते दाखवते. भेंडीला फक्त मधून आहे ना हलकासा कट मारून घ्यायचा आहे. ना साहित्यामध्ये चण्याचे पीठ दाखवायला विसरली होती. छोटा चमचा मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. पॅन तापत ठेवला होता, थोडंसं तेल टाकते. तेल तापलेलं आहे, भेंडी टाकते अगोदर. आता आहे ना भेंडीवरती थोडीशी हळद टाकते, थोडंसं मीठ टाकते, थोडं हिंग टाकते, थोडासा घरगुती मसाला. माझ्या घरगुती मसाल्यामध्ये आहे ना सगळे धणे जिरे म्हणजे सगळ्या प्रकारचे गरम मसाले आहेत ना ते मिक्स आहेत. आणि आता हे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मसाले टाकले, गॅस मी मंद केलेला आहे, स्लो केला आहे गॅस. आता जे बेसन घेतलंय ना चण्याचं पीठ ते टाकते. जास्त वेळ नाही आपल्याला, फक्त ही 2 मिनटं फ्राय करायची आहे. 2 मिनटं झालेली आहेत माझी. बेसनसुद्धा छान झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. काढून घेते आता ही मी. सेम पॅनमध्येच आहे ना थोडंसं तेल टाकते. तेल अगोदर छान तापून द्यायचं आहे. एक तेजपत्ता, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी टाकली आहे मी. आता जो कांदा कापून घेतला होता ना तो टाकते. आता आहे ना अद्रक आणि लसूण मी टेचून घेतलं होतं ते टाकते. आता काय करायचंय, जो फ्रेश मसाला जिरं आणि धणे कुटलेले आहे ना तो टाकते. आता मी जी लाल मिरच्यांची पेस्ट करून घेतली होती ना ती टाकते अगोदर. घरगुती मसाला टाकते, थोडी हळद टाकते आणि आता हे छान मिक्स करून घेणार आहे. आता जी टॅमॅटो प्युरी केली होती ना एका टॅमॅटोची ती टाकते.
आता आहे ना मंद आचेवर तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला शिजवून द्यायचं आहे. झाकण लावून ठेवून देते. बघू शकताय वाफ किती छान पकडली जाते. त्याच्यामध्येच आपला मसाला आहे ना एकदम जबरदस्त शिजणार आहे. बघूया आता आपला मसाला. मी मीठ टाकलं नव्हतं, मीठ टाकते. चवीनुसार पण कमी मीठ टाकणार आहे, कारण भेंडीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आता आहे ना याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. आणि परत आहे ना तेल बाजूला होईपर्यंत मंद आचेवर ठेवून देते. बघूया आता आपली भाजी छान तेल बाजूला झालेलं आहे. आता आहे ना काजू पेस्ट जी केली होती ना ती टाकते. आणि आता हे छान मिक्स करून घेते अगोदर. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी टाकायचंय. तर जितकं पाणी पाहिजे ना तेवढं पाणी टाकून घेतलंय मी. आणि परत आहे ना मंद आचेवर ठेवून देते. काय असतं ना, जितकी आपली ग्रेव्ही छान शिजेल ना तितका त्या भाजीला एक स्वाद जास्त वाढतो. बघूया आता, बघू शकताय किती छान तवंगसुद्धा आलेला आहे. गॅस फुल करते आता मी. आणि जी भेंडी फ्राय करून घेतली होती ना ती टाकते आता. आता काय आहे ना, मी बेसनमध्ये भेंडी फ्राय करून घेतली होती म्हणून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण बेसन घट्ट होऊन जातं आणि ते शिजलं पण पाहिजे, नाहीतर आपल्यालाच त्रास होईल. त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकते.
बेसन टाकल्यामुळे शिजली पाहिजे. आता आहे ना जो मसाला जिरं आणि धणे कुटलं होतं ना ते टाकतीये. थोडी कसुरी मेथी घेतली आहे आणि ती टाकतीये. आणि आता आहे ना हे मंद आचेवर शिजून देते एक 5 मिनिटासाठी, जास्त नाही. झाकण काढून बघूया आपली भाजी. जबरदस्त आपली भाजी तर खूप छान तयार झालेली आहे. गॅस बंद करते. मित्रांनो, सोप्या पद्धतीने आणि हॉटेलपेक्षाही उत्तम अशी ही भेंडी मसाल्याची recipe. ही recipe जर तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ संपूर्ण बघितला असेल तर नक्कीच Like, Share and Subscribe करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.